बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह पाच जणांचा विमान अपघातात मृत्यू झाल्यानंतर या दुर्घटनेची चौकशी अधिक तीव्र झाली आहे. विमान अपघात तपास अन्वेषण विभागाच्या ए ए आय बीच्या अधिकाऱ्यांनी दिल्लीतील व्ही एस आर व्हेंचर्स या विमान कंपनीच्या कार्यालयात अचानक धाड टाकली. या कारवाई दरम्यान अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या असून संशय अधिक गडद झाला आहे. अपघातग्रस्त विमान हे व्ही एस आर कंपनीकडून चालवले जात असल्याने तपासाच्या अनुषंगाने ए ए आय बीचे तीन वरिष्ठ अधिकारी महिपालपूर येथील कंपनी कार्यालयात पोहोचले. मात्र अधिकारी पोहोचले असता कार्यालयातील अनेक कर्मचारी अचानक गायब झाल्याचे आढळून आले. सकाळी कार्यालयात उपस्थित असलेले कर्मचारी तपास पथक येईपर्यंत कुठे गेले याबाबत स्पष्ट माहिती मिळू शकली नाही. दरवाजा आतून बंद. अधिकारी तिथे पोहोचले असता कार्यालयातील अनेक कर्मचारी अचानक गायब झाल्याचे आढळून आले. तपासादरम्यान अधिकाऱ्यांनी कार्यालयाच्या गेटवरील सुरक्षा रक्षकाची चौकशी केली. ओळखपत्राची मागणी केल्यानंतरही संबंधित रक्षकाने आपणास काहीही माहिती नसल्याचा दावा केला. चौकशी पुढे सुरू असतानाच कार्यालयाचा मुख्य दरवाजा आतून बंद असल्याचे निदर्शनास आले. विशेष म्हणजे आत कोणीही नसताना दरवाजा आतून बंद कसा, असा गंभीर प्रश्न उपस्थित झाला असून यामुळे तपास यंत्रणांचा संशय अधिक बळावला आहे. काही वेळानंतर अधिकारी कार्यालयात प्रवेश करू शकले. त्यानंतर कंपनीतील अनेक महत्त्वाच्या फाईल्स, कागदपत्रे आणि नोंदी सील करण्यात आल्या आहेत. या कागदपत्रांच्या आधारे विमानाच्या तांत्रिक स्थितीबाबत देखभाल नोंदी, पायलट लॉग आणि उड्डाणाशी संबंधित तपशिलांची तपासणी केली जाणार आहे. कंपनी मालकांचा दावा. अपघाताच्या दिवशी व्ही एस आर कंपनीचे मालक कॅप्टन व्ही के सिंग माध्यमांसमोर आले होते. त्यांनी विमानात कोणतीही तांत्रिक बिघाड नव्हता, तसेच कंपनीची सर्व विमाने सुस्थितीत असल्याचा दावा केला होता. कॅप्टन सिंग आणि त्यांचा मुलगा मिळून कंपनीचे संचालन करतात आणि दोघेही पायलट आहेत. दरम्यान ए ए आय बीकडून सुरू असलेल्या तपासावर कंपनीने अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. दरवाजा आतून बंद असणे, कर्मचारी गायब होणे आणि महत्त्वाच्या फाईल्स सील होणे या घटनांमुळे संपूर्ण प्रकरणात नवा संशय निर्माण झाला असून अजित पवार यांच्या विमान अपघातामागील नेमकं कारण काय याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे.